तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इंस्टाग्रामवरती सगळ्या ट्रेंडिंगला सुरू असलेली पोस्ट आहे मित्रांनो आणि मी तुमच्यासाठी ती घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि मित्रांनो, मी हा बॅनर मोबाईलमध्ये बनवलेला आहे आणि तुम्हाला पण असा बॅनर तुमच्या मोबाईलमध्ये बनवायचा असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशी डिझाईन बनवायचं असेल आणि या डिझाईनचं जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी मटेरियलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलं आहे 2 स्टेपमध्ये मटेरियलला. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा सगळं मटेरियल आपण इथं एकदम फ्रीमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. डिझाईन बघून घ्या आधी तुम्ही मित्रांनो, ही पोस्ट एकदम ट्रेंडिंगला चालू असलेली पोस्ट आहे मित्रांनो, ही बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं मटेरियल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेलं आहे मी. फक्त मटेरियल तुम्हाला तिथं ॲड करायचं आहे आणि तुम्हाला ज्याच्यात बॅनर बनवायचं आहे त्याची गरज पडणार तुम्हाला पिक्सार्टची. मित्रांनो, तुम्हाला इथं पिक्सार्टवरती क्लिक करायचं आहे. हे ॲप मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं इथं बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि इथं एक ट्रान्सपरंट बॅकग्राऊंडचं एक जो काय हे आहे साईज, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं 2 नंबरचं ऑप्शन दिसतंय का टूल्स नावाचं, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि 1 नंबरचं जे क्रॉपचं नाव आहे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं याला थोडं स्वाईप करायचं आहे आणि इथं स्टोरीचं ऑप्शन दिसतंय का त्याच्यावरती इंस्टाग्रामचं चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, म्हणजे ॲक्युरेट आपली साईज येऊन जाते मित्रांनो. ओके करायचं आणि ओके केल्याच्यानंतर इथं तुम्हाला ॲड फोटो करायचा आहे. सगळ्यात पहिलं तुम्हाला व्हाईट फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो. इथं आपण एक फोल्डर तयार केलेलं आहे त्याचं तुम्हाला दाखवतो मी, एक एक करून सगळे तुम्हाला इथं ॲड करायचे. आधी 1 नंबरला तुम्हाला व्हाईट जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. इथं सगळं असं म्हणजे ॲक्युरेट बसला पाहिजे असं ॲड इथं करायचं आहे मित्रांनो. ते झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक विठू माऊलीचा आपला फोटो घ्यायचा आहे. तुम्हाला मी तो PNG पण इथं दिलेला आहे. गॅलरीवरती क्लिक करायचं, इथं जायचं, जो विठू माऊलीचा जो फोटो आहे तो फोटो इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲक्युरेटली साईज घ्यायची मित्रांनो इथं, म्हणजे ॲक्युरेट बसला पाहिजे असा एकदम ओकेमध्ये तो फोटो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येत राहील. आपल्याला आता तिसरा PNG ते ॲड करायचा आहे, त्यासाठी गॅलरीवरती क्लिक करायचं, इथं फोल्डरमध्ये जायचं आहे आणि इथं हा जो शॅडोचा जो PNG म्हणजे लाईटचा जो PNG आहे ते तुम्हाला इथं खाली दिसत असेल मित्रांनो. इथं थोडं स्वाईप करायचं आणि इथं ब्लेंडचं ऑप्शन दिसत असेल, त्या ब्लेंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं स्क्रीनच्या नावावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे ॲक्युरेटली आपला तो जो इफेक्ट आहे तो विठू माऊलीच्या म्हणजे फोटोच्या आतमध्ये एकदम ॲक्युरेट बसून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो मला इथं परत एक फोटो ॲड करायचा आहे. गॅलरीवरती क्लिक करायचं आणि तिथं तुमचा जो काही फोटो आहे म्हणजे तुम्हाला जो काही फोटो टाकायचा आहे तुमचा तो फोटो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो त्याला इथं फोटोला थोडं क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप करून घेतल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा डाटा ऑन करायचा आहे. त्याला डाटा ऑन लागतो मित्रांनो. आणि याचा इथं आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे. रिमूव्ह करण्यासाठी इथं रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं. आपलं एकदम ॲक्युरेटमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल मित्रांनो. आणि आता इथं तुम्हाला त्या फोटोला थोडं कमी कर म्हणजे साईज तिची थोडी कमी ठेवायची आणि इथं ॲक्युरेटली असा बसून घ्यायचा आहे तुमच्या हिशोबानुसार एकदम ॲक्युरेट असा इथं बसवून द्यायचा आहे. आणि इथं इरेजच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं गॅलरी अशी सेटिंग ठेवायची, वरची ठेवायची साईज मित्रांनो 81 आणि ऑपेसिटी ठेवायची 80 आणि 3 नंबरची हार्डनेस ठेवायची 82. आणि मित्रांनो इथून खालून तुम्हाला थोडं नॉर्मल असं तुम्हाला इथं इरेज करायचं आहे. इथं ॲक्युरेटली आपला फोटो इथं ॲड होऊन जातो मित्रांनो. ॲड झाल्याच नंतर मित्रांनो इथं ओके करायचं आहे आणि परत एक फोटो ॲड आपल्याला इथं ॲड करायचा आहे, जो की आपला मी एक PNG तयार केलेला आहे मित्रांनो. तो इथं PNG तुम्हाला तयार करायचा आहे नावाचा, मी ते ॲड करायचा आहे. थोडा वरती घ्यायचा मित्रांनो, तुमच्या हिशोबात साईजनुसार इथं ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला जर तुमचा इथं खाली लोगो टाकायचा असेल तर लोगो तुम्ही इथं टाईप करून टाकू शकता. जसं मी माझं नाव टाकतो आता, पहिला पासवर्ड 1020. खाली तर तुम्ही तुमचा नंबर पण ॲड करू शकता. जसं मी माझा आता इथं सॅम्पल म्हणून इथं तुम्हाला नंबर ॲड करून दाखवतो. याचा कलर ठेवायचा आपल्याला ब्लॅक. ब्लॅक कलर ठेवल्याच्यानंतर मित्रांनो याची थोडी साईज कमी करून ठेवायची आणि इथं त्याला सॉरी इथं त्याला इथं खाली त्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. आणि त्याला तुम्ही फॉन्ट तुमच्या हिशोबानुसार ठेवू शकता. फॉन्टमध्ये जायचं, इथं फॉन्ट पण तुम्ही चेंज करू शकता नावाचं तुमच्या. हां, हा मस्त दिसतो इथं. याला थोडं पसरून घेऊ मित्रांनो आपण, कसं आता तुम्हाला दाखवतो. इथं तुमच्या हिशोबानुसार तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपली डिझाईन झालेली आहे आणि एकदम कडक असं डिझाईन बनवलेली आहे आपण मित्रांनो. ट्रेंडिंगला चालू असलेली ही पोस्ट आहे मित्रांनो. तुम्ही इंस्टाग्रामवरती कुठेही बघितली असेल अशी पोस्ट, तुम्हाला ती मी बनवून दिलेली आहे आणि त्याचं मटेरियल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर पटापट मित्रांनो आपले व्हिडिओ पूर्ण बघा. आणि पासवर्ड मी मित्रांनो 2 स्टेपमध्ये दिलेला आहे बरं का मटेरियल. दुसरा पासवर्ड 1525.
तर आता आपण याला इथं डाउनलोड करून घेऊ. डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो इथं तो डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.